हर हर महादेव, हर हर महादेव. मित्रांनो, आपण बघताय की या महाकुंभ मेळाव्यासाठी जाणारे तुम्हाला हे सर्व भक्तजन दिसतायत. या ठिकाणी प्रयागराज येथून फक्त 100 किलोमीटर अंतरावर आहे आणि काल दुपारी 3 वाजल्यापासून या ठिकाणी अशा गाड्या अडवलेल्या आहेत. आज सकाळच्या जवळजवळ 7 वाजत आलेले आहेत आणि 7 वाजल्या तरीसुद्धा या गाड्या टप्प्याटप्प्याने 50-50 किलोमीटरच्या अंतरावर ह्या गाड्या अशा पद्धतीने पोलीस प्रशासनाने थांबवलेल्या आहेत इथल्या, कारण प्रचंड गर्दी आहे. प्रयागराजमध्ये महाकुंभसाठी आलेले भाविक भक्तांची संपूर्ण देशातून, आणि हा एक प्रयागराजला जाणारा रस्ता आहे, असे अनेक प्रयागराजला येणारे जे जे रस्ते असतील, दिल्लीकडून येणारे आहेत, राजस्थानमधून येणारे आहेत, ज्या ज्या राज्यातून येणारी लोकं आहेत, असे पूर्ण रस्ते पॅक आहेत. आणि काल दुपारी 2-2:30 वाजल्यापासून जबलपूरपासून आम्ही जवळजवळ नाही म्हणलं तर एक 200-250 किलोमीटर अंतर रात्री थोडं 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 टप्प्याने पार केलं आणि अशा पद्धतीनं इथे येऊन थांबलेलो आहे. लोक तुम्हाला भाविक भक्त दिसतील. ही लाईन माझ्या माहितीप्रमाणे एक 10-15 किलोमीटर अंतराच्या पण लांब अशी ही वाहनांची लाईन लागलेली आहे. आणि सर्व भाविक भक्त दिसत आहेत तुम्हाला की खिशामध्ये सगळ्यांच्या पैसे आहेत, गाड्यांमध्ये सगळं आहे, पण पिण्याचं पाणी सगळ्यांचं संपलेलं आहे. सकाळच्या स्वच्छ करण्यासाठी, संडास हे करण्यासाठी सुद्धा लोकांकडे पाणी नाहीत. लोकांची धावपळ चाललेली आहे पाणी इथनं शेतकऱ्यांकडनं कोणाकडनं मागून घेण्यासाठी. चहा आणि इतर गोष्टींचा तर कसलाही पत्ता नाही, या गोष्टी नाहीतच. तर अशा पद्धतीनं ही यात्रा सुरू आहे आणि प्रचंड गर्दी आहे. आणि प्रशासन कदाचित प्रयागराजमधनं जेवढी लोकं बाहेर पडतील तेवढ्या गाड्या ह्या परत आज सोडतायत. अशा पद्धतीनं हा या वर्षी 12 वर्षातून आणि विशेष म्हणजे 144 वर्षातून जो योग आला आहे, सुवर्ण योग, हा योग आणि या योगामध्ये स्नान करण्यासाठी देशभरातून सर्वच लोक आपल्या पुण्यप्राप्तीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. अनेक तपस्वी साधू संतांचंही दर्शन या ठिकाणी होतंय, हेही महत्त्वाचं आहे. त्यामुळं खूप सुंदर अशा पद्धतीनं आमची यात्रा, त्रास तर होणारच आहे, भगवंताकडे जायचं आहे, भगवंताचं आशीर्वाद घ्यायचे आहेत. गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वतीच्या या संगमावर स्नान करायचं आहे आणि पुण्यप्राप्ती करून घ्यायचं आहे म्हणल्यानंतर विना त्रासाचं काही शक्य नाही आहे. आणि गतीनं ही यात्रा सुरू आहे. लवकरच वाटते आता सोडतील गाड्या, पण काही शक्यता अजून तरी दिसत नाही. परंतु प्रचंड मोठी पुढंही तेवढ्याच किलोमीटरची लाईन आहे आणि पाठीमागं पण तेवढ्याच किलोमीटरची लाईन आहे. आणि ही आपली गाडी इथं उभा आहे. ही गाडी MH 11 CW 4800. आणि हे संजय काका आहेत विट्यावरून आलेले. या ठिकाणी गाडीमध्ये गीताताई आहेत, गीताताई आहेत. मनोरथ झोपलेला आहे आमचा, गाडी चालवतोय. आणि अशा पद्धतीनं यात्रा सुरू आहे. बम बम ए, बम बम भोले, बम बम भोले, हर हर महादेव.